मित्रांनो, समोर बघा कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडवली कल्याण यांचा कॉकटेल एक हजार एक. मान खाली घालून पळतो, पण एक टॉपचा स्पीड लागतो. आज देखील एक नवीन नंदी सोबत असेल आणि एक नवीन शर्यत बघायला भेटेल. पब्लिकने पळतो आपला कॉकटेल एक हजार एक. भाई, कसं का नियोजन आदित्य भाई?
तर दादानीच केलेलं आहे नियोजन. तर आज काय, काल मला पैरा नव्हता सांगितला, सकाळी बी केला फोन दादाला, पैरा नाही सांगितलं.
हां,
दादा बोलतो तुला तू अड्ड्यान ने, तुला बरोबर समजेल पैरा.
असं आज शुभम दा नाही, कोणीच नाही. आज बैलाला घेऊन कोण आले?
आज मी आलोय, मी मी विजय सालवी असेल, ऋतिक म्हात्रे असेल, यतीन सालवी असेल.
तूच आले का? असं असं. आणि आज पैरा कोण आहे तो?
पैरा आपला बदलापूरचा आहे तो, आपले बट्ट्या व्हायचा आहे.
ओके, च- चांगला बोलतो का?
हो
चालेल, म्हणजे आज एक चांगलीच प्रेक्षणीय अशी लढत बघायला भेटेल कॉकटेलची. पैरा पण चांगला आहे का? आता पहिल्यांदाच पळाली असेल नाही, पळत असेल नाही गाडी?
हो, ही गाडी पहिल्यांदा.
पहिल्यांदाच पळणार आहे. बघ बघण्यासारखं असेल की कसा स्पीड लागते. खाली मान घालून आपला पळतो कॉकटेल एक हजार एक. आज नंबरिंग पण केली नाही, कारण का शुभमदा गौरवदा घाटावरती आहेत, त्याच्या मुलांनी नियोजन सगळं आदित्य भाईकडे आहे आणि तसेच त्यांच्यासोबत असणारे सहकारी त्यांच्याबरोबर नियोजन असेल. बैला तर जाम आले सगळीकडं, नंदीच नंदी दिसतात. तर चला आणखी बघूया कोणकोणते नंदी आले पार्ट टूमध्ये.